छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या आणि महिलांवरील अत्याचारांच्या घटनांवरून विरोधक राजकारण करत असल्याचा आरोप भाजपनं केलाय. संवेदनशील विषयांवर राजकीय पोळी भाजून घेण्याच्या महाविकास आघाडीच्या विरोधात इचलकरंजी भाजपनं निषेध आंदोलन केलं.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं इचलकरंजीतील महात्मा गांधी पुतळ्याशेजारी महाविकास आघाडीच्या विरोधात निषेध आंदोलन करण्यात आलं. राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याच्या आणि महिला अत्याचार अशा संवेदनशील विषयांवर विरोधी पक्ष राजकीय पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप भाजपा जिल्हाध्यक्ष राजवर्धन निंबाळकर यांनी केला. वस्त्रोद्योग महासंघाचे अध्यक्ष अशोक स्वामी यांनीही महाविकास आघाडीच्या कृतीचा निषेध केला. या आंदोलनात भाजप शहर अध्यक्ष अमृत भोसले, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष अरविंद माने, सरचिटणीस शहाजी भोसले, नामदेव सातपुते, राजेश रजपुते, अश्विनी कुबडगे, जयेश बुगड, उमाकांत दाभोळे, किसन शिंदे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.